भीषण अपघात ते सत्तावीस कोटींचा मानकरी, ऋषभ पंत ठरला आयपीएल इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू. भीषण अपघात ते सत्तावीस कोटीचा मानकरी. जवळ भीषण अपघात आणि जवळपास एक वर्षानंतर भारतीय संघात आणि दोन वर्षानंतर संघात पुनरागमन करणारा ऋषभ पंत आतापर्यंतचा सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे. त्याच्यावर सत्तावीस कोटीची बोली लागली आहे. अवघ्या काही मिनिटातच श्रेयस अय्यरचा महागडा खेळाडू ठरल्याचा विक्रम मोडीत काढला आहे. श्रेयस अय्यर सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीला लिलावात सोल्ड झाला होता, पण वीस कोटीच्या बोलीनंतर लखनौ लखनौ संघाने थेट सात कोटींची बोली लावत पंतला आपल्या संघात सामील केलं. ऋषभ पंत दोन कोटीच्या मूळ किमतीसह लिलावात उतरला होता. काही मिनिटातच तो दहा कोटीच्या पुढे पोहोचला. या दरम्यान हैदराबादही शर्यतीत सामील झाला, पण तरीही लखनौने हार मानली नाही. हैदराबादचे मालक काव्या मारन आणि लखनौचे मालक संजीव गोयंका यांच्या पंतसाठी चढाओढ सुरू झाली होती. बोली लावली आणि काही वेळातच त्याची किंमत सतरा कोटींच्या पुढे गेली. हैदराबाद आणि लखनौ इथेच थांबले नाहीत आणि आणि पंतवरील बोली वाढतच गेली. लखनौने पंतसाठी वीस पॉईंट पंचवीस वीस करोड पंचवीस लाख रुपयांची बोली लावली आणि हैदराबादने माघार घेतली. मात्र दिल्लीने आर टी एमचा वापर केला. यानंतर लखनौने पंतसाठी विक्रमी थेट सत्तावीस कोटींची ऑफर दिली आणि दिल्लीने हात मागे घेतला. अशा प्रकारे पंतला सत्तावीस कोटी रुपयासह लखनौने I P एलमधील सर्वात महागडा खेळाडू म्हणून आपल्या संघात सामील केले आहे. दोन हजार बावीसमध्ये ऋषभ पंत रस्ते अपघातात जखमी झाला होता. यानंतर I P L दोन हजार तेवीसमध्ये तो खेळताना दिसला नाही आणि त्यानंतर I P L दोन हजार चोवीसमध्ये त्याने शानदार पुनरागमन केलं. I P एलमधून पुनरागमन करताना तो टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसमध्ये वर्ल्ड कप विजेता संघाचा भाग ठरला आणि त्या सामन्यामध्ये देखील त्याने महत्त्वाची भूमिका बजावली होती. तर मोठा भीषण अपघात ते I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू हे ऋषभ पंतने करून दाखवले आहे. ऋषभ पंत.